मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आणि काय होतंय बघूयात आजच्या व्लॉगमध्ये. खूप म्हणजे खो स्वतःला एकदम एक्सपोज करून टाकलंय पूर्ण. आणि काय नेमकं माझ्या मनात चाललंय पूर्ण, म्हणजे एकदम पूर्ण असं सांगून टाकलंय काय चाललंय माझ्या मनात ते. आला का परत लोकांना वाटतं डबल रोल आला की काहीतरी म्हणजे युनिकच्या नावाखाली काहीतरी ड डबल रोल बनवतोय असं वाटायचं त्यांना.
तसं काय नसतं रे.
त्यामुळे तू काय करत जा, एकदा काहीतरी motivation देऊन. अरे लोकांना motivation चे नाही, तुझा motive सांगण्याची गरज आहे खरं तर. आणि तर मी सांगतो, तू जाऊ दे, मी सांगतो तुम्हाला की माझं नेमकं motive काय आहे. आणि चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तू शांत बस थोडं, पाच मिनटं शांत बस. गाव आणि गावाकडचा मुलगा ब्लॉग चालू करतोय. आपल्या डोक्यात एक इमेज बनलेली आहे, गावाकडे राहणारा, शेतात जाणारा, घरचे जनावर, सगळा घरी राडा, हे सगळे गावातील राहणाऱ्या मुलाच्या जीवनातील भाग आहे, सगळे जीवन आहे. हे सगळं करतो मी फक्त. आणि हा जो पहिला व्लॉग, पहिला vlog, my first vlog, सुरुवातीला पहिलाच व्हिडिओ, त्यामुळे काय लय बोलता येणार नाही. तर आपण आलो तर शेतामध्ये, अरे पडलं तर व्लॉग मोबाईल गेला, चॅनल गेला होता तो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी नसून खरं तर माझ्यासाठी होता, कारण रोजच्या माणसांपुढं असं मोबाईल समोर धरून व्लॉग बनवणं किंवा त्यांच्या भाषेत म्हणायला गेलं तर बडबड करणं म्हणजेच म्हणजेच खूपच अवघड गोष्ट. त्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी केलं आहे त्या व्लॉगमध्ये. खूपच इंट्रोवर्ट आहे मी आणि कॉन्फिडन्सची जरा कमतरता आहे. आणि आज जरा काहीतरी कॉन्फिडन्स आल्यासारखा वाटतोय थोडा. मित्रांनो, काहीतरी नवीनच प्रयोग केला आहे. पहिल्या व्लॉगनंतर जरा खूप निगेटिव्हच वाटत होतं, लोक काय म्हणतात काय नाही. पण ज्यांनी मला मोटिवेट केलं आणि प्रोत्साहन दिलं त्यांना thank you, धन्यवाद. गावातील मुलगा त्याच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काय करू शकतो हे चॅनलद्वारे नक्की कळेल. आणि गावाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलायचा आहे तर आपल्या चॅनल चॅनल एकदा नक्की विजिट करा. कसा वाटला आहे तुम्हाला प्रयत्न तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला जाऊ दे, आलो तर आता आलो तिकडं <laughs> व्हिडिओ काढायसाठी. चला जाऊ आता घरी,
चला जातात घरी निवांत.
भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये.
लागत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत.